rome इटलीची राजधानी, जगातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध शहरांपैकी एक शहर. या रोमचा इतिहास 2500 वर्षापासूनचा आहे. त्यामुळे इटली प्लॅन करत असताना rome शहराची भेट तर घ्यावीच घ्यावी. ईस्टर हॉलिडेमध्ये फ्लोरेन्सनंतर 3 दिवस आम्ही या शहरात स्पेंड केले. या 3 दिवसात रोममधील काही प्रसिद्ध ठिकाणच्या टूर आम्ही प्री बुक केल्या होत्या. जर तुम्हालाही आमच्याप्रमाणे rome एक्सप्लोर करायचे असेल तर rome travel संदर्भात छोट्या छोट्या टिप्ससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व इटली travel संदर्भात अधिक व्हिडिओसाठी चॅनलला नक्की भेट द्या. If you make a Rome travel plan as we have planned, you can definitely visit all Rome in your budget and less time. So let's go and know how to explore Rome in 3 days with EUROVENTURE. फ्लोरेन्सनंतर 3 डेजसाठी आमचं डेस्टिनेशन होतं rome. त्यामुळे सकाळी 9:30 वाजताची ट्रेन आम्ही एक महिनापूर्वीच प्री बुक केली होती. ट्रेन इटालिओमधून जवळपास 3 तासांचा प्रवास करून आम्ही पोहोचलो रोमच्या रोमा टर्मिनी रेल्वे स्टेशनवर. फ्लोरेन्समधून निघणारी ही ट्रेन संपूर्ण टस्कनी विभागातून फिरून येते, त्यामुळे आजूबाजूला हिरवळ दिसते आणि जसं rome जवळ येतं तसं सर्वत्र रेल्वेचे जाळे आणि बिल्डिंग्स अनुभवास मिळतात. रोममधील वाहतूक ही खूप गुंतागुंतीची आहे. बस, ट्राम, मेट्रो, ट्रेन या वेगवेगळ्या मार्गाने आपण प्रवास करू शकतो. व्हेनिसच्या तुलनेत रोममधील travel खूपच स्वस्त आहे, कारण 10 वर्षाखालील मुलांना पब्लिक ट्रान्सपोर्ट फ्री असतं आणि ट्रॅव्हलसाठी रोमा पास काढला तर त्याचं एक दिवसाचं भाडं म्हणजे एक दिवसाचं कॉस्ट हे रिझनेबल म्हणजे 7 युरो एवढा असतो. आणि विशेष म्हणजे बस, ट्राम, मेट्रो येथे सर्वत्र ते व्हॅलिड असते. आम्ही 72 अवर्सचा फक्त ट्रान्सपोर्टसाठीचा रोमा पास काढला होता की ज्यामध्ये कोणतेही अट्रॅक्शन कव्हर नव्हतं. rome हे टुरिस्ट प्लेस असल्यामुळे सर्व ठिकाणी प्रचंड गर्दी असते. त्यामुळे rome travel करताना शक्यतो ज्या अट्रॅक्शनला भेट द्यायची आहे अशा ठिकाणची ऑनलाईन तिकिटे उपलब्ध आहेत का हे नक्की चेक करावे. आणखी महत्त्वाचं म्हणजे चोरांपासून सावध राहावे. गर्दीचे आणि टुरिस्ट प्लेस असल्यामुळे रोममध्ये ठिकठिकाणी be aware of pickpockets असे स्टिकर तर दिसतातच, शिवाय स्टेशनवर सर्वत्र सतत हे हायलाईट केलेलं असतं. आमचं हॉटेल रोमा टर्मिनीपासून थोडं दूर असल्यामुळे आम्ही मेट्रो पकडली आणि हॉटेलला पोहोचलो. हॉटेलमध्ये रिलॅक्स झाल्यानंतर खऱ्या अर्थाने rome एक्सप्लोर करण्यासाठी आम्ही बाहेर पडलो आणि पहिलं ठिकाण गाठलं ते पार्को सव्हॅलो म्हणजेच ॲव्हेंटाईन हिलवरील असलेले orangegarden.
rome हे 7 टेकड्यांचे शहर आहे. त्यापैकी एक टेकडी म्हणजेच ही ॲव्हेंटाईन हिल. रोममधील प्रसिद्ध orangegarden ही याच हिलवर आहे. ऐतिहासिक महत्त्व असलेल्या या टेकडीवरून रोमचे दर्शन तर होतेच, शिवाय जगातील सर्वात छोटा देश म्हणून ओळखला जाणारा व्हॅटिकन म्हणजेच व्हॅटिकन सिटीचेही दर्शन होते. इटलीमध्ये सर्वत्र प्रकर्षाने जाणवलेली गोष्ट म्हणजे चौका-चौकामध्ये असणारे टॅप वॉटर. या नळाचे पाणी पिऊन आम्ही या ॲव्हेंटाईन हिलवरून उतरलो. रोमच्या रस्त्यावरून फेरफटका मारला तर चहूबाजूला खूप ऐतिहासिक वास्तू आहेत. रोममध्ये सर्वत्र पसरलेली नदी म्हणजेच टिबर नदी. या टिबर नदीच्या काठाने फिरत फिरत अनेक पॉन्टो क्रॉस करत, इटालियनमध्ये ब्रिजला पॉन्टो म्हणतात, तर असे अनेक पॉन्टो क्रॉस करत आम्ही पोहोचलो rome ज्या टेकड्यांवर वसलेला आहे त्यापैकी दुसऱ्या टेकडीवर म्हणजेच कॅपिटोलिन हिलवर. 16व्या शतकातील प्रसिद्ध आर्टिस्ट मायकल अँजेलो आणि आर्किटेक्ट बुओनारोटी यांनी डिझाईन केलेला स्क्वेअर म्हणजेच हा पियाझा डेल कॉम्पिडॉग्लिओ. हा रोमच्या 7 टेकड्यांपैकी एक असलेल्या कॅपिटोलियन हिलवर आहे. मायकेल अँजेलो यालाच इटलीमध्ये मिशेलांगो असं म्हणतात. तर या मिशेलांगोने डिझाईन केलेल्या या ओव्हल शेपमधील डिझाईनमध्ये स्टारबर्ड्स मोटिव्हसह वेगवेगळ्या भौमितिक संरचनेचं समावेशन आहे. या स्क्वेअरमध्ये उभे राहिलो की 3 महत्त्वाच्या बिल्डिंग दिसतात. त्यापैकी पलाझो सेनेटोरियो की जे आता rome सिटी हॉल आहे. दुसरं म्हणजे पलाझो निओनो जे कॅपिटोलियन म्युझियम आहे आणि तिसरं म्हणजेच पलाझो डेई कॉन्झर्वेशन की ज्यामध्ये कॅपिटोलिन वुल्फचे शिल्प आहेत. या वुल्फच्या संदर्भात अशी आख्यायिका आहे की रोमची रचना करणारे रोमालियस आणि रेमुस या दोन भावंडांना या लांडग्यानेच वाढवले होते. त्यामुळे रोममध्ये सर्वत्र त्यांचे शिल्प पाहावयास मिळतात. या चौकात उभा असलेला हा ब्रॉन्झ स्टॅच्यू म्हणजेच त्या काळचा सम्राट सम्राट ऑरेलियस याचा आहे.
आम्ही पॅलंटीन हिलनंतर चालत जाताना येथे पोचलो, त्यामुळे येथील कोणतेच तिकीट काढले नव्हते. त्यामुळे कोणत्याही वास्तूमध्ये आम्ही एंट्री केली नाही. प्राचीन रोमच्या ज्युपिटर ऑप्टिमस मॅक्सिमसच्या या सर्वात महत्त्वाच्या मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पुढे निघालो आणि थांबलो ते या कोलोझियमसारख्या दिसणाऱ्या थिएटरजवळ. टिएट्रो दी मार्सेलो हे टायबर नदीजवळील एक प्राचीन ओपन एअर थिएटर आहे की ज्याचे बांधकाम ज्युलियस सीझर यांनी सुरू केले होते, तर ते पूर्णत्वास नेले ते सम्राट ऑगस्टसने. कोलोझियमप्रमाणेच याची रचना आहे. जवळपास 20,000 प्रेक्षक बसू शकतील अशी अर्धवर्तुळाकार याची रचना आहे. ट्रॅव्हटाईन स्टोनने बनवलेल्या या वास्तूला नाव सम्राट ऑगस्टसचा पुतण्या मार्कस मार्सेलसच्या स्मरणार्थ ठेवण्यात आले. या मार्सेलसच्या थिएटरसाठी कोणत्याही एंट्री फी व प्री बुकिंगची आवश्यकता नसते, पण संध्याकाळी 6 नंतर एंट्री बंद असल्यामुळे आम्ही तिथून निघालो आणि पोचलो ते सेंट बासिलिका दी जिओवानीजवळ. फक्त rome एक्सप्लोअर करण्यासाठी आम्ही बाहेर पडलो असल्यामुळे येथे कोणत्याही प्रकारची तिकिटे आम्ही खरेदी केली नव्हती. पण बासिलिकामध्ये जर एंट्री करायची असेल तर त्यासाठी तिकीट आणि त्याचबरोबर प्री बुकिंगची आवश्यकता असते. आम्ही येथेही बाहेरच फोटो काढले आणि शेवटी आमचं हॉटेल गाठलं.